नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी करण निखाडे आपल्या फार्मासिटी या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, आज तारीख आहे 25 October 2025, वार शनिवार, सकाळचे वाजले 9 आणि आपण आहोत पिंपळगाव बसवंत बाजार समितीमध्ये. दररोजच्या प्रमाणे कांद्याचे लाईव्ह लिलाव बघण्यासाठी दररोजच्या तुलनेत आवकेचा विचार करता मित्रांनो, आवक बघू शकता, एक शेड पूर्ण डाऊन आहे, म्हणजे काहीच आवक नाही. आणि इकडं फक्त आणि फक्त 100 ते 125 नागांच्या निम्मे पिकअप आणि निम्मे ट्रॅक्टरची आवक आहे मित्रांनो. 101 नागांची आवक आता असेल. बाजारभाव परिस्थितीत काही बदल होतोय का ते जाणून घेऊ. व्हिडिओ मात्र शेवटपर्यंत बघा, जेणेकरून तुम्हाला सर्व क्वालिटीचे बाजारभाव या व्हिडिओत बघायला मिळणार आहे. मित्रांनो, आवक भरपूर प्रमाणात कमी आहे, पण बाजारभाव परिस्थिती काल पण बघितली आपण, जवळपास चालू होती. हा जसं पाहिलं गेलं तर 950 ते 1000, 1100, 1200 रुपयेपर्यंत चालू होते. आजची परिस्थिती किती जाणून घेऊ. व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा, जेणेकरून तुम्हाला ट्रॅक्टर आणि पिकअपमधील दोन्ही पण बाजारभाव आपण कव्हर करू. तर मित्रांनो, चॅनलवरती जर अजून पण नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब, बेल आयकॉन दाबायला आणि आपल्या शेतकरी बांधवांना शेअर करायला विसरू नका. दररोजच्या बाजारभाव अपडेटसाठी कनेक्ट राहा फार्मासेटला. धन्यवाद. ट्रॅक्टरमधील कांदा निलाव चालू झाले मित्रांनो. आपण पहिल्या नगापासून सविस्तर बाजारभाव जाणून घेऊ. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. काय भाव गेले हो दादा? गोल्टी का गोल्टा? काय गेला?
1052.
1052 रुपये. ठीक. काका, काय भाव गेले? 1157 रुपये, 1157 रुपये. ट्रॅक्टरमधला कांदा आहे मित्रांनो. साईज कलर बघू शकता, मीडियम साईज, 40-45 प्लस. कुठले दादा? गुराळे. ओके. काय गेला माऊली हा? 1190 रुपये. साईज आहे 50 प्लस. क्वालिटी बघू शकता कांद्याची. 1190 रुपये, 12ला 10 कमी. कुठले दादा?
रेडगाव.
रेडगावचं. बियाणं कोणतं आहे आपलं? किती टक्के कांदा राहिला शिल्लक अजून?
अजून 5-6.
ओके, धन्यवाद. मित्रांनो, गावठीमध्ये कांदा आहे, साईज एक साईज आहे. क्वालिटी बघू शकता कांद्याची. कनकापूरचा आहे. ओ माऊली, काय भाव गेले?
भाव गेला ना 1280.
1280. कुठले?
आम्ही का कनकापूर.
कनकापूर देवळा. बर, कनकापूरचा कांदा आहे मित्रांनो, 1280, 1300ला 20 रुपये कमी. साईज कलर बघू शकता, क्वालिटी. बियाणं कोणतं आहे माऊली आपलं?
आई पंचगंगा.
किती टक्के कांदा शिल्लक राहिला अजून?
अजून काही 4-5 ट्रॅक्टर.
ओके, चालेल.
जुने माणसं आहे का हो?
माऊली, काय गेले आपले?
1353 गेला भाऊ.
1353 रुपये. कुठला कांदा आहे?
कनकापूर.
कनकापूरचाच कांदा आहे मित्रांनो, 1353 रुपये. साईज बघू शकता, एक साईज आहे, डबल पत्ती आहे कांद्याला. कनकापूर देवळा.
खरं नाही आता.
नाही ना?
नाही, नाही.
परवडले की नाही यावर्षी?
काय परवडणार?
किती टक्के राहिला का माल शिल्लक किती?
आता माल काही नाही, माल अजून दोन एक ट्रॅक्टर आहे.
बरं, ठीक आहे, आवरतच आले बा. ओके. पुढचा पण चांगला आहे मित्रांनो, क्वालिटी बघू शकता, मीडियम साईज मध्ये कांदा आहे. काय भाव गेले दादा? किती?
1540.
1540 रुपये, 1540 रुपये. कुठले दादा कांदे? मेदर, तालुका कळवण. ओके. काय गेले काका हे?
1240.
1240 रुपये, 1240, 1240 रुपये. वडाळी भुई. कांदा क्वालिटी चांगली, डबल पत्तीमध्ये कलर चांगला आहे. ठीक. काय गेले माऊली?
ही 12 12.
1212 रुपये. पिंपळस. बरं, 1212 रुपये. साईज कलर चांगली आहे, क्वालिटी 40-45 प्लस. 1212. काय गेले दादा?
1200.
1220. कुठला कांदा आहे? बर, तालुका कळवण. खात काय गेली काका? काय भाव गेली खात?
काय 100.
100 रुपये गेली का? बर. मित्रांनो, क्वालिटी 40-45 प्लस आहे. साईज बघू शकता कांद्याची, कलर चांगला आहे अजून कांद्याला, क्वालिटी बघू शकता. काय गेले काका? काय भाव गेले?
1200.
1216 रुपये. कुठला कांदा आहे? जोपूळ, चांदवड. 1251 रुपये, हे 16 रुपये. बर. माऊली, काय भाव गेले बाई? किती गेला? 1212 रुपये. 1212 rupees, 1212. कांदा क्वालिटी बघू शकता मित्रांनो, साईज आहे 45-50 प्लस. कुठले दादा? रेड का? गावठीमध्ये मित्रांनो साईज चांगली, कलरचं क्वालिटी एक साईज मध्ये. अर्जुन सागरचा कांदा आहे, क्वालिटी बघू शकता कांद्याची. काय गेले रे दादा? 1325 रुपये. कुठला कांदा आहे? अर्जुन सागर. ठीक आहे, 1325 रुपये, 13.25. सुपर क्वालिटीमध्ये मित्रांनो, साईज कलर क्वालिटी बघू शकता. एक साईज मध्ये डबल पत्तीमध्ये कांदा आहे, क्वालिटी बघू शकता कांद्याची. काय गेले हो माऊली?
1435.
1435 रुपये. 1435, 1435 रुपये. Super quality. वावी कोणते हो?
वाईट.
बियाणे कोणते आपले?
पंचगंगा.
पंचगंगाचं बियाणे. ठीक. 1436 रुपये. नरुळ, तालुका कळवण का? बरं, 1436 रुपये. बियाणे कोणते दादा आपले? येलोराच. किती टक्के राहिला कांदा अजून? हा ना, ओके. काय भाव गेले डोकळे साहेब आज?
352 रुपये.
352 रुपये.
खाद आणली आज.
हा ना, का दे मित्रांनो, 352 रुपये गेली. ठीक आहे. काय परिस्थिती आहे आज कांदा?
आहे तीच परिस्थिती.
आवक काय तुटल का राहील आता वाट?
वाढायला लेबर प्रॉब्लेम बाकी.
बर बर, ठीक. हा पण क्वालिटी चांगली मित्रांनो, साईज कलर चांगली, क्वालिटी बघू शकता. कलर मध्ये क्वालिटी बघू शकता. साईज आहे 45-50 प्लस. काय भाव गेले काका? किती गेला माऊली हा?
1251.
1250. कुठले कांदे?
कारण.
बर, ठीक आहे. कांदळाचे कांदे 1251 रुपये. साईज कलर चांगली, क्वालिटी चांगली.
घ्या ना, घ्या ना.
काय गेले दादा हे? 1380 रुपये मित्रांनो, 1400ला 20 रुपये कमी. क्वालिटी बघू शकता, गावठी कांदा आहे. कुठले दादा कांदे?
बोरदैवत.
मित्रांनो, साईज आहे सुपर क्वालिटी मध्ये साईज आहे, क्वालिटी बघू शकता. साईज सगळे 50-55.
15 15.
रे साडू 15 15.
1515. कुठले दादा?
खैडा खैडा.
बर, खरडाचा कांदा आहे, 1515 रुपये, 1515. क्वालिटी जबरदस्त आहे मित्रांनो. माऊली, बियाणं कोणतं आहे आपलं?
ए, तुला बियाणं कोणतं होतं?
गजाननचं आहे. किती टक्के राहिला कांदा अजून?
संपली कांदे आता. म्हणून बाजार वाढली.
<laughs> भाव वाढायला पाहिजे अजून का हो? याच्यामध्ये काही परवडून रे नाही.
नाही नाही, आता नाही वाढायची. आता काय वाढायची? तर वाटोळं केला.
अच्छा, काका काय भाव गेले? 1000. ठीक आहे, रवळस 1000 रुपये. Medium size, average quality. Okay. काय गेले हो माऊली?
1186 रुपये.
1180, 1200ला 14 रुपये कमी. क्वालिटी बघू शकता मित्रांनो कांद्याची साईज आहे 40-45 प्लस. कुठले काका? नांदुर्डी. ओके. मित्रांनो, हा पण कलर मध्ये मीडियम साईज मध्येच कांदा आहे. क्वालिटी बघू शकता कांद्याची, ॲव्हरेज मीडियम. काय गेले हो दादा?
तिकडं का त्या रस्त्याला?
काय भाव गेला?
1185.
1185. कुठले कांदे? नांदुर्डी. बर.
1165.
1165 रुपये. कांदा क्वालिटी मित्रांनो 40-45 प्लस, वाखारीचा कांदा आहे, 1165 रुपये. कुठले दादा? तालुका?
देवळा.
देवळा. ओके. वडाळी भुई काय भाव गेले?
1100.
31, 1131 रुपये, वडाळी भुई. मित्रांनो, पिकअप मधील कांदा लिलाव चालू झाले. आपण सविस्तर कांदा बाजारावर जाणून घेणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. क्वालिटी सगळे बाजारावर पहिल्या नागापासून जाणून घेऊ. मीडियम साईज ॲव्हरेज क्वालिटी कांदा आहे मित्रांनो. साईज क्वालिटी बघू शकता. काय गेला माऊल्या?
970.
970. कुठला कांदा आहे? चिंचखेड. 970 रुपये. ठीक. काय गेला हो काका? काय भाव गेला?
गेला 1151.
1151. कुठला कांदा आहे आपला?
मांजरगाव.
मांजरगावचा कांदा आहे, 1151 रुपये. कांदा क्वालिटी डबल पत्तीमध्ये, गुलाबी कलर. ठीक आहे. मांजरगाव कुठं आलं?
मांजरगाव नांदूर शोधत.
ओके. दादा, किती गेला? 1171. बरं, 1171 रुपये, 1171 रुपीज. गरबा कलर मध्ये साईज आहे 40-45 प्लस. कुठले दादा? तारू खेडले. पावली काय गेला? 925 रुपये. कुठला कांदा आहे? पिंपरीचा कांदा आहे, 925 रुपये, 925. ठीक.
1025.
1025 रुपये. मीडियम साईज ॲव्हरेज क्वालिटी आहे. क्वालिटी बघू शकता, 1025 रुपये, रवळस पिंपरी. मित्रांनो, याच्यात साईज चांगली कांद्याला. क्वालिटी बघू शकता कांद्याची, 55 प्लस साईज आहे सगळे. काय गेलं काका? 1171 रुपये, 1171, 1171. कुठले दादा? ओके. मित्रांनो, कलर मध्ये कांदा, साईज चांगली आहे कांद्याला, क्वालिटी बघू शकता.
किती क्विंटल येईल?
ही 1100.
1200 काहीतरी, साईज चांगली. 12 किती?
नाही नाही, 1183.
1183. ठीक आहे. रवळस पिंपरी, 1183 रुपये. कुठले काका? 1161 रुपये. कुठले?
नारायणगाव.
नारायणगाव. 1161 झालं ना?
हो.
बरं, 1161 रुपये. कांदा क्वालिटी बघू शकता. किती टक्के राहिला कांदा शिल्लक काका?
आहे तीन एक गाड्या.
ओके.
1170.
1170. कुठला कांदा आहे? नांदुर्डीचा कांदा आहे. 1170 रुपये. कांदा क्वालिटी बघू शकता, डबल पत्तीमध्ये, कलर चांगला आहे. 1180 रुपये. साईज मध्ये चांगला आहे मित्रांनो, 50-55 प्लस साईज आहे कांद्याची, डबल पत्तीमध्ये 1180 रुपये. कुठले कांदे? नांदूर मधमेश्वर. ठीक आहे, साईज डबल पत्ती. दादा, काय गेला? किती गेला? 1151. कुठला आहे कांदा? नांदुर्डीचा कांदा आहे मित्रांनो, 1151 रुपये, 1151. बर, तुमची माऊली काय गेले?
1152.
1152 रुपये. कुठला आहे कांदा? देवरगावचा कांदा आहे मित्रांनो, 1152 रुपये, 11.5. ठीक आहे. बियाणं कोणते दादा हे? घरगुती. बर, काय गेले हो काका हे? मीडियम साईज मध्ये कांदा आहे. किती?
1200.
1200 पूर्ण झाला का? ठीक आहे. कुठला कांदा आहे आपला? ओके. काय गेला क्वालिटी? 900. बर, 900 रुपये गोल्टी मित्रांनो, 901 रुपये. कुठले दादा? दसवेल. लय टिकवली हो गोल्टी. माऊली, काय गेलो हा? गावठीमध्ये मित्रांनो हा पण क्वालिटी चांगली आहे, मीडियम साईज मध्ये एक साईज कांदा आहे. गोल्टा किती?
1170.
1170. कुठले? ततारी. बर, 1170 रुपये. काय गेली गोल्टी?
700.
700. कुठली गोल्टी? बर, 780. मित्रांनो, कांदा क्वालिटी बघू शकता, मीडियम साईज ॲव्हरेज क्वालिटीच कांदा आहे. क्वालिटी बघू शकता, मीडियम साईज मध्ये 40-45 प्लस. कुठले दादा? काय भाव गेले?
1160.
1160. ठीक आहे, 1160 रुपये. बियाणं कोणते दादा आपले? काय गेले माऊली? 1171, 11.75 रुपये जवळपास, 1171 रुपये. क्वालिटी चांगली, 40-45 प्लस साईज आहे कांदा. क्वालिटी बघू शकता, 1171. मित्रांनो, सुपर क्वालिटीमध्ये साईज चांगली, सगळे 50 प्लस साईज आहे कांद्याची, डबल पत्तीमध्ये कलर चांगला आहे कांद्याला. क्वालिटी बघू शकता कांद्याची. 1226 रुपये, 12.25 रुपये. कांदा क्वालिटी बघू शकता मित्रांनो, 1226 रुपये. कुठले काका कांदे? नांदूर. बर, 1153 रुपये. कुठला कांदा आहे? चितेगावचा कांदा आहे मित्रांनो, मीडियम साईज मध्ये 1153 रुपये, ॲव्हरेज क्वालिटी, चितेगाव.
तर मित्रांनो, अशा प्रकारचे आजचे सरासरी कांदा बाजार बघायला मिळाले. आवक कमी असल्यामुळे 1000 ते 1200 रुपयेपर्यंत, 11, 11.5, 1200 रुपयेपर्यंत सरासरी कांदा बाजार बघायला मिळाला. सरासरी कांदा बाजार मित्रांनो 11-12, 11-12 असेच चालले. Medium quality, average quality, super quality मित्रांनो 12-13 प्लस चालू आहे. 1500 ते 15, 15.5पर्यंत बघायला मिळालं आहे आपल्याला. तुमच्याकडील कांदा बाजार परिस्थिती काय निघाली कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब, बेल आयकॉन दाबायला आणि आपल्या शेतकरी बांधवांना शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.